नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Creative Marathi या आपल्या ऑनलाईन एज्युकेशनच्या चॅनलमध्ये. तर पहा, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता बरेच विद्यार्थी अकरावी उत्तीर्ण झाल्यानंतर बारावीमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या ऑनलाईन एज्युकेशनसाठी पुस्तकांच्या पी डी एफ हवे असतील किंवा त्यांचे नोट्स हवे असतील किंवा काही एम सी क्यू महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील, तर संपूर्ण आपण आता रुटीनमध्ये, डेली रुटीनमध्ये दररोज दररोज तुम्हाला सिलेबस शिकवलं जाणार आहे. दररोज तुम्हाला कविता असेल, इंग्लिशची असेल, मराठी असेल, हिंदी असेल, सर्व विषयांच्या नोट्स आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ पाहणे शक्य नाही त्यांच्यासाठी आपण नवीन वेबसाईट तयार केली आहे. त्या वेबसाईटवरती तुम्हाला टेक्स्टच्या मार्फत सर्व आन्सर आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओ देखील पाहू शकता आणि तिथे टेक्स्टच्या स्वरूपात देखील आन्सर लिहू शकता. तर पहा, आपली आजची जी प्र पुस्तकाची पी डी एफ आहे ती इंग्लिश युवक भारती बारावीची आहेत. आता अकरावी उत्तीर्ण झाल्यानंतर जे काही बारावीचे विद्यार्थी असणार आहेत त्यांच्यासाठी ही पी डी एफ अत्यंत महत्त्वाची असणार आहे. इंग्लिश युवक भारती इयत्ता बारावी. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही पी डी एफ मिळणार कुठे? तर पहा, या पी डी एफसाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल आणि त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सरळ आपल्या वेबसाईटवरती जाणार. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला ही पी डी एफ डाउनलोड करायचं ऑप्शन येणार आहे. तिथून ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही अभ्यास करू शकता. आता थोडक्यात इंटर याच्यात थोडं काय आहे ते आपण थोडंसं इंट्रोडक्शन करूया. तर पहिला पेज आपल्याला इंग्लिश युवक भारती कंपल्सरी इंग्लिश स्टँडर्ड बारावी अशा प्रकारे असणार आहे. त्यानंतर आपण थोडक्यात झूम करूयात. पहा, सिलेबस भरपूर चांगला आहे. तुम्हाला सर्व व्यवस्थित मी टीच करणार आहे, शिकवणार आहे. याच्यामध्ये कोणता कोणता टॉपिक आहे, कोणते कोणते कविता आहे हे देखील आपल्याला जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर पहा, याच्यामध्ये बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि सोपे सोपे कंटेंट आहे. पहिल्या सेक्शन वनमध्ये आहे प्रोज आहेत. प्रोजमध्ये आहेत आपलं आठ प्रोज आहेत. त्याच्यामध्ये ॲन ॲस्ट्रॉलॉजी असेल, ऑन सिंग प्लेस असेल, the cop and the anthem असेल, big data and big insight असेल, the new dress असेल. खूप छान छान आहेत. आर के नारायणचे आहेत. मी तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे विषय शिकवणार आहे. तर यानंतर पोएट्रीचा सेशन आपल्याला पाहायला मिळतो. पोएट्रीमध्ये देखील आठ पोएट्री आहेत. खूप महत्त्वाच्या, खूप सोपे सोप्या पोएट्री आहेत. जे काही लेखक दिसतात ते लेखक खूप छान पद्धतीने आपल्याला एक्सप्लेन करून दिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर रायटिंग स्किलच्या बेस्टवरती आहे. समर रायटिंग कशी कराय करायची, नोट मेकिंग कशी करायची, ड्राफ्ट रायटिंग कशी असते, ग्रुप डिसिजन नक्की काय असतं, कशा प्रकारे असतं, संपूर्ण आपण एका मागे एक व्हिडिओ असणार आहे, त्यामध्ये आपण समजून घेणार आहे. तर शेवटचं सेशन असणार आहे ड्रामा. याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे ड्रामा आहे, हिस्ट्री ऑफ नॉवेल असेल, असं म्हणजे खूप महत्त्वाचे असणार आहे, माहिती असणार आहे, हे देखील आपण ए टू झेड माहिती पाहणार आहोत. तर पहा कुम तुम्हाला संपूर्ण पाहायला मिळतं. इथे पहा धड्याचं टायटल आहे an astrologer's day ice breaker, म्हणजे जे काही महत्त्वाचे तुमचे प्रश्न असतात हे देखील आपण सोडवून तुम्हाला दाखवणार आहे. हे काय असं धडा आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती संपूर्ण डिटेलमध्ये मी माहिती शिकवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही पी डी एफ कुठे मिळेल, कशा पद्धतीने मिळेल, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती पुन्हा एकदा मी एक्सप्लेन करतो. तर पहा, ह्या पी डी एफसाठी सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डाउनलोड लिंक मिळेल, त्या लिंकवरती फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे आपली वेबसाईट ओपन होईल. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला सर्व विषयांच्या पी डी एफ मिळून जाईल आणि त्या पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून अभ्यास करू शकता. पी डी एफ अजून अपडेट झालं नाही, अपडेट होईल, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्व विषयाच्या नोट्स देखील त्या ठिकाणी वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहेत. वेबसाईट आपली तयार होते, येत्या दोन तीन दिवसात वेबसाईट तुम्हाला मिळून जाईल.
तर मित्रांनो,
चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. यापुढे तुम्हाला अकरावी असेल, बारावी असेल, जे काही तुम्ही नोट्स पाहायला मिळणार आहे ते आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. लाईक, शेअर, कॉमेंट करा, आपल्या मित्रांना शेअर करा. टेलिग्रामचं देखील चॅनल आपण तयार करणार आहोत, वेबसाईट तयार केलेलीच आहे, दोन तीन दिवसात तुम्हाला वेबसाईट देखील मिळून जाईल. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.